अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. उद्या आहे 24 जुलै, वार बुधवार आणि उद्या आलेली आहे संकटची चतुर्थी. हिंदू धर्मामध्ये गणपतीला प्रथम पूजनीय मानलं जातं. गणपती पूजनासाठी चतुर्थी ही तिथी समर्पित आहे. प्रत्येक महिन्यामध्ये एक विनायक चतुर्थी आणि एक संकट चतुर्थी येते. या दोन्ही तिथींना गणपतीची विधियुक्त पूजा केली जाते. आषाढ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या चतुर्थी तिथीला संकट चतुर्थी ही साजरी केली जाणार आहे आणि या चतुर्थीला खूप शुभ योग जो आहे तर तो जुळून आलेला आहे, कारण ही चतुर्थी बुधवारी आलेली आहे. बुधवार हा साक्षात गणपती बाप्पांचा वार आहे आणि याच दिवशी चतुर्थी जी आहे तर ती आलेली आहे. यामुळे या बुधवारचं महत्त्व हे अधिकच पटीने वाढलेलं आहे. गणपतीला एकदंत, गणराजा, विघ्नहर्ता अशा अनेक नावांनी पूजले जाते. नावाप्रमाणेच विघ्नहर्ता हे भक्तांचे दुःख दूर करत असतात असं म्हटलं जातं. संकट चतुर्थीला बाप्पांची विधियुक्त पूजा आणि व्रत केल्याने सर्व प्रकारच्या दुःखातून आपल्याला मुक्ती मिळते आणि व्यक्तीची प्रत्येक इच्छा मनोकामनाही पूर्ण होते. जीवनामध्ये आनंद कायम राहते. गणपती बाप्पांच्या कृपेने सर्व प्रकारच्या अडचणीपासून आपल्याला मुक्ती मिळत असते आणि त्यामुळेच व्रताला खूप महत्त्व दिलं जातं. हे व्रत केल्याने आपल्या जीवनातील सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात. परंतु आई वडिलांनी हे व्रत केलं तर त्याचे फायदे आपल्या मुलाबाळांना सुद्धा होत असतात. हे व्रत मुलांसाठी सुद्धा केलं जातं. तसेच या दिवशी वास्तुशास्त्रामध्ये काही उपाय सांगितले आहेत, प्रभावी उपाय जर केले तर त्या उपायांचं सुद्धा आपल्याला खूप अधिक पटीने हे फळ प्राप्त होणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. ही वस्तू टाकून जर आपण आंघोळ केली तर आपल्या मनातील कठीणातली कठीण इच्छाही पूर्ण होईल. सर्व दुःख, संकट, विघ्न, अडचणी दूर होऊन गणपती बाप्पांची विशेष कृपाही आपल्यावरती होईल. असा हा उपाय आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, जर तुमच्या मनामध्ये भरपूर दिवसापासून एखादी इच्छा असेल आणि ती इच्छा तुम्ही खूप प्रयत्न करूनही पूर्ण होत नसेल तर हा उपाय केल्याने नक्कीच तुमची इच्छा पूर्ण करण्यासाठी जे प्रयत्न करत आहात त्या प्रयत्नांना यश मिळून तुमची प्रत्येक इच्छा मनोकामना ही बाप्पांच्या कृपेने पूर्ण होईल. तसेच तुमच्या आयुष्यामध्ये काही संकट असेल, काही विघ्न अडचणी असेल, काही वारंवार विघ्न येत असतील तर तुम्ही नक्कीच चतुर्थीला हा उपाय करा. बाप्पांच्या कृपेने तुमच्या जीवनात सुख, शांती, समृद्धी, पैसा सर्व काही येईल. तर पहा, उद्या सकाळी तुम्हाला लवकर उठायचं आहे. लवकर उठल्याच्या नंतर दोन्ही हात जोडायचे आहे आणि बाप्पांचं तुम्हाला नामस्मरण करायचं आहे. बाप्पांना प्रार्थना करायची आहे की बाप्पांच्या आशीर्वादाने तुम्हाला हा दिवस दाखवला. यानंतर अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला सर्वप्रथम टाकायचं आहे ते म्हणजे पंचगव्य. हे पंचगव्य आपल्याला गाईपासून तयार होत असते, तर हे तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. जसं की गाईचं गोमूत्र, गाईचं शेण, गाईचं दूध, दही, तूप या पदार्थाच्या मिश्रणातून तयार होते ते म्हणजे पंचगव्य. कोणत्याही धार्मिक कार्याप्रसंगी आपण शरीर शुद्धीकरण होण्यासाठी पंचगव्याचा वापर हा केला जातो. यानंतरचं आहे ते म्हणजे गंगाजल. गंगाजल टाकून स्नान केलं तर तीर्थक्षेत्रीय स्नान केल्या एवढं तुम्हाला पुण्य मिळत असतं. त्यामुळे तुम्हाला एक चमचाभर तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. आणि त्यानंतर तुम्हाला पितृदोष दूर करण्यासाठी तुम्हाला अंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. या तीन वस्तू टाकून तुम्हाला आंघोळ करायची आहे. पंचगव्य तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकू शकता किंवा तुम्ही अंगाला लावून सुद्धा आंघोळ करू शकता. दोन्हीपैकी तुम्हाला जसं जमेल तसं तुम्ही आंघोळ करा. अंगाला लावून बी करू शकता किंवा आंघोळीच्या पाण्यात टाकून तुम्ही आंघोळ करू शकता. अशा पद्धतीने तुम्हाला हा साधा आणि सोपा उपाय करायचा आहे. खूप प्रभावीशाली हा उपाय मानला जातो आणि अत्यंत हा प्रभावीशाली उपाय आहे, त्यामुळे तुम्ही आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ.